गंदा परम I am
बाबा
अगं बाई,
एकच देतो.
कशा दिसतोय आमचा परम, नक्की कमेंट करा. कसं
नक्की कमेंट करा.
आता
नमस्कार, तुमचे स्वागत आहे.
हाय हॅलो,
मला सुट्टी आहे,
काल सुट्टी होती, आज स्कूल आहे.
स्कूल आहे मला.
तर चला, मी खूप लवकर ब्लॉग स्टार्ट करण्याचा प्रयत्न केला, पण नेहमीप्रमाणे आज मला उशीरच झाला. आज आहे सोमवार, आज पुन्हा पोरांचे स्कूल सुरू झालेले आहे आणि आज असा प्रॉब्लेम झालेला आहे की बाहेर खूप सारा पाऊस पडतोय. पमा, आपण आता पावसात कसं काय जायचं स्कूलला?
बचत.
कसं काय जायचं? ओलो ओलो होत जायचं.
हा.
खाली हात करते असे गंदे गंदे हात वर नाही ठेवू, खाली का बबले, शी गंदा. <laughs> तर असा प्रॉब्लेम आहे. आणि आज नेमका आहोन आहे ना, पगार पण आहेत कंपनीचे, त्यांना पेमेंट्स करायचे.
मम्मी बाबा काय म्हणतोय?
हां, पॉपी म्हणतोय परम गेला का स्कूलला?
आमचे नाही. मम्मी पॉपी टाकू, पॉपी टाकू, पॉपी टाकू.
तर चला आता मी काहीतरी जुगाड करते. काय ते पाव, आमचा पॉपी तिकडे बसलाय मस्त, बस दाखवला. आता काहीतरी जुगाड करते, मागचे जे रेनकोट आहेत ते काढते, पण मला पण रेनकोट घालते, मी जर्किंग घालते आणि आम्ही जातो.
हे बघा, हे बघा.
ए गंदा परम I am
बाबा
अगं बाई. <laughs> चला आता तुम्हाला दाखवते मी परम रेनकोट घातल्यावर कसा दिसतो. शी शी गंदा गंदा
एकच देतो.
कशा दिसतोय आमचा परम, नक्की कमेंट करा. कसं
नक्की कमेंट करा.
आता चाललाय तो स्कूलला मस्त असं छान छान रेनकोट घालून.
नीट घालून
काय घातलं परम तू? रेनकोट.
रेनकोट
हा, त्यांना सांग मी कसा दिसतो,
मग कसे दिसतो.
कमेंट करा. कॅप का बरं काढायची? कॅप राहू दे ना, पाऊस लागेल ना डोक्याला. मी पण इकडे जर्किंग घातलंय आणि माझ्या परमने घातलंय आता मस्त असं रेनकोट. आता जातो आम्ही स्कूलला
स्कूलला.
आणि नंतर दादाला घ्यायला गेलो का दादाचं पण रेनकोट बघा.
दादाचे पण केले कोट बघा.
तुम्हाला आवडेल का दादाचं?
हे बघा आमचं बबी बबी टाकू.
हा, इकडे दादाचं काढून ठेवलंय. पॉपी दाखव, हे बघा हा पॉपी, असं फटका द्यायला पाहिजे या पॉपीला. आम्ही व्हिडिओ करायला लागलो का ह्या पॉपीचं पण मध्ये मध्ये असतं. हे बा परत बा कसं त्याला बॅट मारतोय. चल त्यांना सांग मी आज फुल डे स्कूल चाललोय.
स्कूल स्कूल स्कूलला चालला.
फुल डे स्कूल आहे आज,
स्कूल चाल स्कूल ते आज.
फुल डे स्कूल डे. <laughs> आज आहे ना माझं परम पूर्ण वेळ बसणार आहे शाळेत, म्हणजे साडेपाच पर्यंत. तर आजचा दिवस कसा जातो काय, परम पूर्ण वेळ स्कूलमध्ये बसतो का नाही.
हाय, ही बघा आमची आई बोलन, आमची बोलून बघा.
छान छान आहे. तर परम आज पूर्ण वेळ स्कूलमध्ये बसतो का नाही ते पण मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि मलाही खरंच आज टेन्शन आलेलं आहे, कारण तीन दोन तीन तास स्कूल होती ना, मला काही वाटत नव्हतं, पण आता डायरेक्ट साडेपाचपर्यंत आहे, एक ते साडेपाच. तर त्याच्यामुळे बघू आता आजचा दिवस माझ्या परमला कसा जातो. तर ब्लॉग
कंटिन्यू करा.
चला आता वाजत आलेत पाच. मधला ब्लॉग घ्यायला मला खरंच टाइम नाही भेटला, कारण परमला स्कूलमधून सोडून येत नाही, घरातला थोडंफार आवरलं तर लगेच शिवायला घ्यायला गेली. शिवायच्या स्कूलमध्ये टाइम होऊन गेला तर लगेच क्लासचा टाइम झाला. आणि आता असं झालंय की आहो म्हटलंय की चल आपण दोघं जाऊ पोरांना घ्यायला, कारण आज माझा परम फर्स्ट टाइम एवढा वेळ घराच्या बाहेर आहे एक वाजेपासून, तर आता वाजत आले पाच, म्हणजे साडेपाचला स्कूल सुटणार आहे. तर त्याची रिॲक्शन कशी आहे हे त्यांना पण बघायचंय आणि शिवायला पण घ्यायचंय. आणि सगळ्यात मेन म्हणजे पाऊस आहे की जो थांबलेलाच नाहीये. तुम्हाला वाटेल की गाडीमध्ये का जर्किंग घालून बसली, तर आहे ना मला सारखं आता खाली उतरावंच लागेल, पुन्हा शिवायला ट्युशन मध्ये घ्यायला जायचं, त्याच्या टीचरांना भेटायचंय, पुन्हा स्कूलला घ्यायला जायचं परमला तेव्हा, त्यामुळे मी जर्किंगच घालून घेतलंय. म्हटलं कुठे ती छत्री सांभाळत बसायची. तर चला आता एक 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 पोराला घेते आणि प्रत्येकाची रिॲक्शन तुमच्यासोबत शेअर करते. सगळ्यात भारी रिॲक्शन तर माझ्या शिवायची आहे. आत्ताच गेलाय बरं का ट्युशनला, तरी म्हणतोय की मला आज पाच वाजताच घ्यायला ये, इतका हुशार आहे माझा शिवाय. चला मग आता पहिले घेऊया शिवायला. आता घेतलंय आम्ही शिवायला. शिवायची ट्युशन सुटली आहे. शिवायने फक्त ट्युशन आज किती वेळ केली रे? एकच तास. आणि आता जाऊ आपण आपल्या बच्च्याला घ्यायला. कसा करेल रे तो? दादा तू आला दादा, <laughs> कुठे चालला तू असं विचारेल आहे ना रे. चला आता जाऊ माझ्या पमाकडे.
पप्पा ओ काहीतरी खायला घ्यायचं का?
चला घेतला आता आम्ही परमला.
नाही नाही आता.
काहीच नाही.
चला खायला.
परम कसं वाटलं तुला स्कूल मध्ये?
चला बाप्पा खायला घेऊ.
कशाला खायला घेऊ?
खायला चला ना काही
तुला काय खायचंय?
नाही तुला मी गली बिस्किट बनवून ठेवलंय.
नाही, चुप बस.
चल तुला चहा बिस्किट
नाही
हा
खायचंय ना?
परम समोसा खायला घेऊ.
ना
खायला खायला घेऊ.
काय खायला घेऊ?
खायला घेऊ.
समोसा समोसा
काय खायचं?
जाऊ द्या थांबा.
बोल.
परम तुला कसं वाटलं स्कूलमध्ये?
पाजी
मी काय विचारते, स्कूलमध्ये लढली का तू?
पप्पा
मम्मी काय विचार उत्तर दे पहिले, मग देतो.
स्कूलमध्ये लढली का?
नाही.
छान छान गेला का स्कूलचा दिवस?
हा द्या आता.
आता द्या आता.
आता थोडी येते घेऊ ना आपण, थांब ना.
आज माझा परम किती वेळ स्कूलमध्ये होता, म्हणजे आता वाजत आले तरी पावणे सहा, एवढी ट्रॅफिक.
समोसा घेऊ हा परम. मग पप्पा लिफ्ट मध्ये जाऊ मस्त समोसा बिमोसा.
शिवाय अरे पाच मिनिटांना एवढी ट्रॅफिक लागली आम्हाला. शिवाय परमच्या स्कूल जवळ तस पंधरा वीस मिनिटं आमचे गेले. आता वाजत आले सहा. का रे पमा, केवढा वेळ बसली तू स्कूलमध्ये?
अयो
मिनी हा.
हो हो बसलो.
हो बसलं.
लल्ला नाही ना? Very good.
अयो
उद्या पण जाशील ना स्कूलला? नको नाही, असं नाही करू. पमा उद्या जाशील ना? बा पमाचं अजिबात लक्ष नाही. चला जाऊ दे, आता घरी जाते आणि मग तुमच्याशी बोलते.
Don't respond.
आलो आम्ही घरी, सव्वा सहा वाजून गेले, साडेसहा.
मी स्कूलमधून आलो.
स्कूलमधून आला. काय शिकवलं बबडी स्कूलमध्ये?
खे.
खेळ शिकवला. आम्ही म्हणजे काय झालं, पाऊस चालू होता, आहो म्हटले की आपण फोर व्हीलर घेऊन जाऊ, उगीच परम ओला होईल.
ए कोण आहे तुझा बॉस? कोण आहे तुझा बॉस? मम्मी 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 मला काही सांगायचंय.
एक मिनटं एक मिनटं, तर ओला होईल असं म्हणून आम्ही काढली फोर व्हीलर.
अरे यार
पण कसलं काय, इतकी ट्राफिक, इतकं ट्रॅफिकमध्ये अटकून गेलो की मग आम्हाला घरी यायला सहा सव्वा सहा होऊन गेले. पण मग त्यानंतर मी थोडंसं डोळे लावून पडलेली, कारण हे बघा हा डोळा आहे ना, काय गेलं ह्या डोळ्यामध्ये खरंच अंदाजच नाही, एकदम लाल होऊन गेला आहे तर आणि खूप दुखतात पण आहे डोळे.
बोलू दे ना मला.
तर म्हणून मग मी थोडा वेळ रेस्ट केला.
इकडे दाखव ना.
बोला काय बोलायचं आहे?
उद्याचा ब्लॉग नाही राहील की शिवानी केली मला मदत. आम्हाला क्लास टीचरनी सांगितलं, मराठीच्या मॅमनी सांगितलं की एक निबंध होता आणि निबंध म्हणजे लेसन होता मराठीचा, त्याच्यात होतं.
हम्म
त्या मॅमने आम्हाला आपली मराठीची मॅम तर पाहते आपले व्हिडिओ, तर मराठीची मॅम बोलली तुमचं युट्यूब चॅनल ते हे टॉपिक करा मी पाहिजे आणि मला पण पाठवा व्हिडिओ ते केलेले.
तर आता वाजत आले सात. माझा स्वयंपाक बाकी आहे. काय स्वयंपाक करावा खरंच काही कळत नाही. शिवाय अरे मी दोन मिनिटं बोलते. आणि भाजी काय करावा ना ते सुचत नाही. भा भाकरी आणि पोळ्या तर होऊन जातात, पण भाजीच खरं सुचत नाही. चला आता सात वाजत आले, आता लागते मी स्वयंपाकाला.
काय
परम इकडे ये. ए परम, परम भाजी काय बनवू मला सांग ना,
काय बनवते?
काय बनवू भाजी?
डुबुक वडा बनव. डुबुक
बनव.
काय डुबुक?
डुबुक
काय डुबुक?
चमचा बनव, चमचा.
हा मग समोसा बनवणं, समोसा.
आताच तो खाल्ला ना.
चला आता करते मी काहीतरी स्वयंपाकाला लागते, बनवावं तर लागणारच आहे. डोळे दुखो अगर अजून काही दुखो. चला आता स्वयंपाक करते,
उपाशी ते झोपू नाही शकत.
स्वयंपाक करते, सगळं आवरते, शिवायचा अभ्यास घेते आणि त्यानंतर तुम्हाला भेटते.
चला फायनली माझा स्वयंपाक झाला. हे पहा इकडे किचन साफ केलाय, कुकरसाठी काढून ठेवलाय की आता मला लावायची खिचडी. म्हणजे फक्त स्वयंपाक झाला म्हणण्यापेक्षा फक्त भाजी आणि पोळी झाली आहे.
मम्मी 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 ए आता तो ब्लॉग झाला का मामा, म्हणजे माझे बनवायचंय.
ओ आणि भाजी पोळी झाली आहे, अजून खिचडी बाकी आहे. आमच्याकडे रोज हा खिचडी प्रकार बनतोच, म्हणजे तांदूळ हा शिजतोच. तर किचन कट्टा आवरून घेतला. खूप सारी थकली मी आज. शिवाय सरक ना दोन मिनिटं बसू दे ना, इतके पाय दुखायला लागले ना आज. म्हणजे मी घरात फक्त अर्धा अर्धा तास होते. परमला सोडून आली का अर्धा तास, शिवायला सोडून आली का अर्धा तास, आणि या बेकारने मला चार वाजता ट्युशनला सोडायला लावून पाच वाजता लगेच घ्यायला बोलवलेले. आणि ट्युशन सुद्धा इथून पंधरा मिनिटाच्या अंतरावर आहे.
गपचूप दे
हा गपचूप दे. बघितले ना कसे पोरं आहेत,
माझे बनवू दे, माझे बनवू दे, माझं सगळं हर्ष ह ह
<laughs> बोलायला सुचत नाही, फक्त ऍक्टिंग आहे बस.
म्हटलं आयुष्यभर घेऊन दे मोबाईल, फक्त मला तेवढं बनवू दे.
फक्त त्याचं आय कार्डचं नाव घेऊ नको, सरक बाजूला हो. त्या त्या आधी त्याची स्कूल डेंजर आहे बाबा, ती बिना आय कार्डची मध्ये घेतली. सरक बाजूला हो, दोन मिनिटं मला बोलू दे. परम इकडे ये, चल. तू आज काहीच बोलला नाहीये, काहीतरी बोल बरं. नमस्कार कर.
मी मी स्कूलमधून आलो.
हा व्हेरी गुड. अजून स्कूलमध्ये काय केलं
खेळलो खेळ
आणि रडलं कोण?
मी लल्लो.
तू नाही लल्लो.
शिवगा
हा जाऊ दे. मग कोण रडत होत?
हे बघा दाखव दाखव.
हा तो तुम्हाला दाखवतोय ड्रॉइंग. हा दाखवली ना ड्रॉइंग दाखवली.
गाली गाली
असं नाही, हा गाली गालीच दाखवली मी. सांग त्यांना. हा ही बघा बर का, परम दाखवतोय तुम्हाला गाडी. हा हा दाखवली ना बाबा. हा हे बघा ही गाडी. बस. हा परम, अय परम इकडे ये ना.
दिसस का नाही?
परम, दुसरे मुलं रडत होते, मग तू काय केलं?
नाही हा
तू पण रडला?
नाही.
खोटारडा झुटा.
पटापट कर झुटा.
टीचर बोलले की सुरुवातीला म्हणे ते मुलं रडत होते ना, त्यांना पाहून तो घाबरला आणि तोही थोडासा रडला. जाऊ दे चला. आज आहे ना तुम्हाला जास्त काही ब्लॉग मध्ये दा शिवाय गप्प बैस दोन मिनिटं.
आजचा ब्लॉग चांग आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक.
इतका त्रास देतो ना हा मोठा, तर अजिबात काही कामाचा नाहीये. हा लहान तरी बिचारा माझा गुड बॉय आहे. त्याला जर बोललं ना परमला तर परम तेवढंच करेल, पण हा तो एकदमच बेकार आहे. हा डोळा पा किती लाल झालेला आहे माझा. शिवाय अजून इतका दुखतोय डोळा, काय घुसलो होतं काय माहिती गाडीवरून येताना. ठीक आहे जाऊ दे. आजच्या ब्लॉगमध्ये ना मी जास्त काही दाखवू शकले नाही तुम्हाला. रोज मी विचार करते की काहीतरी नवा कंटेंट द्यावा, पण आता सोमवारपासून पुन्हा मी बिझी, सोमवारपासून पुन्हा मी बिझी.
उद्या आहे ना नवा कंटेंट.
तुम्हाला पुन्हा कधी बघायला भेटेल, रविवारी एखादा नवीन कंटेंट देईल मी. काय रे,
चिपकवायचं नाही आत.
चला तर मग आजचा ब्लॉग इथंच एंड करते.
अजून नाही.
पमा, व्हिडिओ आवडल्यास इकडे बघून बोल ना, लाईक करा,
काली काली लाईक करा आणि बाय कमेंट करा, बाय.
कमेंट करा. आणि जर तुम्ही कोणी नवीन असाल आमच्या चॅनलवर की जे पहिल्यांदा व्हिडिओ बघतायत तर त्यांनी प्लीज एक
सबस्क्राईब.
तर त्यांनी प्लीज एक सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया.
नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
Bye
Bye, see you.
bye, see you, good night.
Bye, see you. Good night.
भेटूया.
नेक्स्ट ब्लॉगमध्ये.